सो हे गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असाल. आणि आज आम्ही बनवतोय kolmbi bhat, जी की रेसिपी आहे या मॅडमची, ही आहे माझी ताई. से हाय.
हॅलो.
आणि ही रेसिपीची आहे, तर म्हणजे चलो एक ब्लॉग बनवूया तुमच्या सर्वांसोबत, पण ही रेसिपी शेअर करूयात. सो स्टे ट्यून राहा आणि ब्लॉग एंड पर्यंत बघा. सो चलो आपण बघूयात की हे कसं म्हणजे आपण बघूयात की kolmbi bhat कसा बनतो. त्यासाठी आम्ही हे तांदूळ यूज करतोय. चलो पूर्ण रेसिपी मी तुम्हाला दाखवणारच. तर इन्ग्रेडियंट मी सांगते की आम्ही काय काय घेतलंय. 2 टोमॅटो, 5-6 हिरव्या मिरच्या, then कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, कोलंबी किती आहे आणि पाव किलो कोलंबी घेतली आहे मोठीवाली.
पाव किलो.
Then त्यानंतर लाल तिखट मसाला, धना पावडर आणि सुहानाचा बिर्याणी मसाला आणि त्याचबरोबर होममेड अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट आणि त्याबरोबर तेजपत्ता, जिरे, चक्रीफूल, काळी मिरी आणि लवंग. तर बघूयात आता हे कसं बनतंय. <laughs> ही रेसिपी ॲक्च्युली हिची आहे, पण मी तिला बोलले की फटाफट मी सर्व दाखवून देते आणि मग पुढचं स्टेप आपण करायला घेऊयात. सो चलो, तरी तेल टाकलंय आणि आता आपण याच्यामध्ये तेजपत्ता टाकतोय आणि त्याचबरोबर गरम मसाले. मध्ये आपण टाकणार आहोत कांदा, त्यासोबत यामध्ये टाकणार आहोत आपण कढीपत्ता. फ्रेम नीट यावी त्यामुळे मी अशी ते डब्यावर चढली आणि या मॅडम इथे आहेत. सो काय बनतो इथे?
तर इथे आमचा बनतोय मटर पुलाव, व्हेज मटर पुलाव.
तोपर्यंत मॅमचं चाललंय मसाल्याचं, तोपर्यंत मी इथे बसली आहे, कारण की सर्व फुटेज मी कॅप्चर करणार आहे. आणि जर तुम्ही इथे तुम्हाला दिसत असेल तर इथे बिग बॉस बिग बॉस चालू आहे, जे की या मॅडम बघतात. तर तुम्ही बिग बॉस बघत असाल तर तुम्हाला कोण आवडतं? तुला कोण आवडतं बिग बॉस मधला?
मला प्रणित मोरे.
ओ जय महाराष्ट्र. प्रणीतला सर्वजण सपोर्ट करतात आणि प्रणीतचं मला पण आवडतं. प्रणीतची मी आधी स्टँडअप कॉमेडी बघितली आहे, पण त्यानंतर बिग बॉस मध्ये भाई जो खेळतोय आणि लोक जे त्याला सपोर्ट करतायत.
तुम्ही बिग बॉसचा एक सुद्धा एपिसोड मिस केलेला नाहीये या सीझनचा तरी.
बिग बॉस लवर सगळीकडे बघायला भेटेल, यात काहीच डाऊट नाहीये. जर तुम्हाला इन फ्युचर बिग बॉस मध्ये जायचा चान्स मिळाला तर तुम्ही जाणार का? हो नक्कीच. वेट वेट वेट, तुम्हाला मला बिग बॉस मध्ये बघायला आवडेल का? हो आवडेल.
हो, आवडेल.
मग बंद करते, नाहीतर ब्लॉग खूप मोठा होईल आणि आपल्या रेसिपीवरती आपण परत येऊयात. टाकतोय आपले टोमॅटो आणि आता आपण यामध्ये टाकत आहोत अद्रक लसूणची पेस्ट. किती चम्मच? 3 चम्मच. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत आपली कोळंबी.
आणि यात आपण टाकणार आहोत आपलं मीठ चवीनुसार. आता यामध्ये आम्ही टाकतोय धना पावडर, हल्दी पावडर, सुहाना बिर्याणी मसाला आणि रेड चिली पावडर. थोडंसं आता ती पाणी टाकते. यामध्ये आता आपण आपले राईस टाकणार आहे, पाणी टाकणार आहे. चलो, आणि यामध्ये आता आपण कुकर, ती आता संपली आणि मम्मी आली कुकरचं झाकण लावायला आणि पाणी चेक करायला. म्हणजे या मॅडमला समजत नाही भातामध्ये किती पाणी टाकायचं आणि के सर्व गोष्टी. बिर्याणी भात झाला आणि आता आम्ही कुकर ओपन करतोय. स्मेल तर खूप छान येते प्रॉनची. चलो
Let's see कसं झालंय.
चलो बघूयात. ओपन बनली आहे आणि आपण रिव्ह्यू बघूयात. कशी झाली?
एक नंबर, खूप टेस्टी झाली, खूप जास्त टेस्टी. नक्की ट्राय करा.
तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि आता मी पण जाते खाण्यासाठी ही संपायच्या आधी. सो तुम्ही हा पूर्ण
एवढी मस्त झाली आहे ना की मला वाटतं आता ही सगळी संपवणार आहे मी एकटीच.
सो तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर लाईक्स करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय
आणि ही बिर्याणी कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगा. Bye bye, say bye bye bye.
bye.